नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि अशा पावसामध्ये शेंगोळी खायला अतिशय मजा येते. सातारा जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे शेंगोळी बनवतात त्याचप्रमाणे मी बनवलेली आहेत. माझी आजी माझ्या लहानपणी बनवायची आणि ती चव माझ्या जिभेवरती होती. तुम्हीही तुमच्या लहानपणी अशा प्रकारची शेंगोळी खाल्ली असतील तर कमेंट्स करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून मला पाहता हेही कमेंट्स करा. सातारा जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची सुकी शेंगोळे असतात, पातळ नसतात. तर ही ओरिजिनल रेसिपी आहे आणि ही हुलग्यापासून किंवा कुळिथापासून बनवली जाते. ही रेसिपी बनवण्यापूर्वी गावाकडील म्हणजे सातारा भागातील ज्या वयस्कर बायका आहेत, म्हणजे ज्यांचं वय 70-75च्या आसपास आहे, त्या मावशींना विचारून ही रेसिपी बनवलेली आहे. त्यामुळे 100% पारंपरिक आहे, त्यामध्ये काहीही बदल केलेला नाही. ज्याप्रमाणे त्यांनी सांगितली त्याचप्रमाणे मी ही रेसिपी बनवलेली आहे. रेसिपी बनवण्यासाठी ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अस्सल सातारी स्टाईल शेंगोळे कसे बनवायचे हे आता आपण पाहूया. इथे 750 ग्रॅम कुळीथ म्हणजे 3 वाट्या कुळीथ घेतलेले आहेत. आमच्याकडे हुलगे बोलतात, तर 3 वाट्या हुलगे घेतलेले आहे आणि 1 वाटी मटकी घेतलेली आहे. तुमच्याकडे जे कडधान्य अवेलेबल असेल ते तुम्ही हुलग्यामध्ये मिक्स करू शकता. प्रमाण असं नाही, ज्या भागात जे पिकतं ते सर्व मिक्स केलं जातं आणि अशा पिठाची सुद्धा शेंगोळी बनवली जातात. मध्यम गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 3 वाट्या हुलगे आणि 1 वाटी मटकी मिक्स करून डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजायचं आणि चक्कीमधून थोडंसं जाडसर दळून आणायचं. ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ करतो त्याचप्रमाणे जाडसर दळून आणायचं आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. सुरुवातीला हिरवे वाटण करून 1 वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा मिरची पावडर, चवीनुसार मीठ, 1 मोठा चमचा तीळ, पांढरे तीळ घेतलेले आहेत, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हिंग, 3 गड्डी लसूण घेतलेला आहे, 4 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरे. हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे याप्रमाणे. आता शेंगोळे कसे करायचे हे पाहू. एका मोठ्या ताटामध्ये 2 वाट्या कुळथाचं पीठ घेतलं म्हणजे हुलग्याचं पीठ. त्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ, हळद, धना पावडर, रेड चिली पावडर म्हणजे मिरची पावडर आणि हिंग हे सर्व हाताने मिक्स करून घेतले. आणि त्यानंतर हिरवं वाटण आहे म्हणजे लसूण, मिरची, जिरे आणि मीठ याचं थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घेतलेलं वाटण टाकलं. हे सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं.
मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यातूनच जसं लागेल असं पाणी घेऊन पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. म्हणजे चपातीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडं कडक मळायचं आहे. अगदी पटकन मळलं जातं आणि यामध्ये आपण मटकी टाकलेली आहे आणि हे हुलगे भाजून घेतलेले असल्यामुळे त्याच्यातील चिकटपणा कमी होतो आणि आपण थोडंसं जाडसर दळलेलं आहे त्यामुळे फार हाताला चिकटत नाही, सहजपणे पीठ मळलं जातं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोळा बोटाने दाबला तर अशा प्रकारे बोट जातं आणि तोडताना पटकन तुटला जातो. तर हे पीठ 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे त्यातील मसाला पिठामध्ये व्यवस्थितपणे मुरेल आणि शेंगोळे करताना तुटणार नाही. तर 10 मिनिट झालेले आहेत, पुन्हा थोडा वेळ मी पीठ मळून घेतलं. आता पोळपाट घेतलेला आहे, पोळपाटाला थोडंसं तेल लावलेलं आहे. एक छोटा गोळा घेतला आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या गोळ्याचा असा रोल करायचा आहे, म्हणजे शेंगोळी बनवायची आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने सरकवत जायचं आणि समजा तुम्हाला पीठ चिकटत असेल तर तुम्ही पिठावरती शेंगोळी करू शकता, पण तेलावरती केलेली शेंगोळी अधिक चविष्ट लागतात आणि भराभर केली जातात. पीठ घट्ट असेल ना तर शेंगोळी तेलावरती छान होतात. तर अशा प्रकारे लांब रोल केल्यानंतर त्याचे तुकडे करून घेतले. आमच्याकडे शेंगोळी गोल न करता अशा प्रकारे लांब तुकड्यात करतात. शेंगोळी करताना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक करायचे आहे आणि गोलाकार करायचे. अशा प्रकारे पातळ शेंगोळी आणि बारीक करायची, फार जाड ठेवायची नाहीत. दुसऱ्या गोळ्याची मी शेंगोळी करून घेतली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तेलाचा हात घेतला ना की पटापट सरकली जातात, बिलकुल पोळपाटाला चिकटत नाही आणि अगदी लहान मुलांकडे सुद्धा तुम्ही हे बनवण्यासाठी दिलं तरी ते सुद्धा आवडीने बनवतात. अतिशय हेल्दी रेसिपी आहे. अशा प्रकारे मी सर्व पिठाची शेंगोळी तयार करून घेतलेली आहेत. अशा प्रकारची स्टीलची चाळण घ्यायची, जी वड्या शिजवण्यासाठी, मोदक शिजवण्यासाठी असते, त्याला तेल लावून घ्यायचं म्हणजे शेंगोळी चिकटणार नाहीत. आणि एक एक करत सर्व शेंगोळी ठेवून द्यायची आहे, म्हणजे जेवढी चाळणीत बसतील तेवढी शेंगोळी ठेवायची, ती शिजली की पुन्हा दुसरी त्याच चाळणीमध्ये ठेवायची आणि शिजवून घ्यायची. तर अशा प्रकारे एक चाळणभर झालेले आहेत आणि आता हे मी शिजवून घेणार आहे. मध्यम गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे आणि त्यावरती शेंगोळी भरलेली चाळण ठेवली आणि झाकण ठेवून मध्यम गॅसवरती 15 ते 17 मिनिट शिजू द्यायचं. 15 मिनिट झाल्यानंतर मी एकदा चेक करून पाहिलं आणि पुन्हा चेक करून पुन्हा झाकण लावून ठेवलं. आता 20 मिनिट झालेले आहेत आणि 20 मिनिटामध्ये आपली शेंगोळी छानपैकी शिजलेली आहेत. अशी चेक करून पाहायची, हाताने तुटली आणि हाताने दाबून पाहिलं तर हाताला चिकटली नाहीत, तर आपली शेंगोळी छानपैकी शिजलेली आहेत. आता एका ताटामध्ये मी काढून घेतली आणि अशाच प्रकारे सर्व शेंगोळी शिजवून झालेली आहेत.
मध्यम गॅसवरती सेम कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी छानपैकी तडतडू द्यायची. मग त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे. मोहरी आणि तिळामुळे शेंगोळ्याची चव अतिशय भन्नाट लागते. त्यानंतर अर्धा कांदा आहे तो बारीक चिरून घेतला. कांदाही अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. अगदी हलका गुलाबी कलर होईपर्यंत परतला. कलर पहा किती कांद्याला छान आलेला आहे. कांद्याबरोबरच तीळ आणि मोहरीसुद्धा छानपैकी भाजलेली आहे. आता त्यामध्ये शिजवून घेतलेली शेंगोळी टाकली आणि मध्यम गॅसवरती 1 ते 1.5 मिनिट शेंगोळी उलटण्याच्या साहाय्याने परतून घेतली. पहा किती सुंदर झालेली आहेत आणि शेंगोळ्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे. त्यानंतर वरून थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि पुन्हा शेंगोळी परतून घेतली आणि गरमागरम एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेतली. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने सातारी स्टाईल शेंगोळ्याची रेसिपी तयार झालेली आहे. ही शेंगोळी अशीच खायची असतात तर बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि गॅलरीमध्ये बसून मी शेंगोळी खात आहे. या शेंगोळी खायला रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने एकदा तरी पावसाळ्यात शेंगोळी करून पहा. आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.